रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व यूट्यूब इन्स्टा फॅमिली, रामकृष्ण हरी. मला सांगा, एखाद्या विधवा बाईला त्रास देणं कितपत चांगलं आहे? किती चांगलं तुम्हाला कि असं वाटतं का की चांगलं आहे, छान आहे त्रास देणं? पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा ती एखादी लेडीज विधवा होती ना, विधवा झाली ना, तर असं समजून जायचं की आता तिच्या मागं गाव परत असतात, प्रत्येक गावामध्ये असतात असे चार पाच सात आठ दहा लोक असे असतात की तिला कोण्या पेचामध्ये पेचवायचं, तिला कोण्या पेचामध्ये गाठायचं, तिला कोण्या पेचामध्ये आपण आणायचं आणि तिला कोण्या दृष्टिकोनानं तरी आपल्याजवळ खेचायचं, असं प्रत्येक गावामध्ये असतं. तसं आमच्या गावामध्ये पण काही जण आहेत तसे. खूप प्रयत्न केला. <laughs> हे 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 हेच जागा आहे इथंच. मला नाही म्हणलं तर दहा बारा लोकांनी मारलं होतं. का मारलं माहिती आहे? फक्त धुऱ्याच्या कारणावरून. ह्या धुऱ्याच्या कारणावरून. धुरा जर बघितला तुम्ही तर आंधळं जरी म्हण आंधळं जरी बघितलं ना तो सुद्धा म्हणणार आहे हे धुरा वाकडा आहे, इथं दोष आहे. पण आमच्या माझ्या गावातल्या काही लोकांनी <laughs> काय सांगायचं आता <laughs> की असतात तसे कुत्रे असतात त्रास देणारे आणि लावून देणारे किंवा भांडण वाढवणारे सुद्धा असतात. आणि एकटी बाई म्हणलं की तर खूप जरा जास्तच त्यांचे, एखादी समजा गाडी चालली आहे, गाडी बक्कळ जोरात चाललेली असते, आपल्या आपल्या याच्यात चाललेली असते, आपल्या आपल्या कामानिमित्तानं चाललेली असते, पण मागं कुत्रं लागते, एखादे दोन कुत्रे लागतात, भो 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 करत मागं लागतात आणि मागं लागतातच बरं का. असं नाही आहे की ते गाडीला जाऊ देतील, नाही जाऊ देत, लागतातच. आणि लागले तर त्या गाडीवाल्याची काय चूक आहे, पाप बिचारा तो तुझ्या त्याच्या मार्गाने चाललेला आहे. पण नाही, तसं नाही, जाऊ द्यायचं नसतं ह्या कुत्र्यांना. त्यांना धंदाच काही नसतो, तेवढाच धंदा असतो की जाऊ द्यायचं नाही त्या गाडीला. हा, थांबवायचं कुठंतरी, थांबवायचं, आडवं यायचं, त्याच्यापासून काय भेटेल ते बघायचं. पण गाडीवाल्याचं म्हणणं तसं नाही आहे काहीच, की ते थांबून म्हणणार नाही बाबा तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू का भुकतोयस, त्याला काही घेणं देणं नाही आहे. पण ह्या कुत्र्यांना भुकायचंच आहे, कुत्र्यांना भुकायचंच आहे, त्याच्या मागं लागायचंच आहे, त्यांना काही धंदाच नाही आहे ना. असं मी आज एकटी आहे, मला खूपच त्रास होत आहे एकट्या बाईला. मी जर कोण्या असं गावामध्ये तर खूप काय, आता मी त्या कुत्र्याच्याच नावानं बोलणार त्या लोकांना, इतके कुत्रे आहेत वाईट ते, तर काय सांगायचं तुम्हाला, त्यांचे नाव घेण्यात काय अर्थ नाही आहे. हां, म्हणजे ते नाव घ्यायच्या लायकीचे सुद्धा नाही आहेत, इतके घाण लोक आहेत ते, घाण विचार आहेत त्यांचे. मोठे आहेत, महान आहेत, पण घाण विचार आहेत. काय करतात त्या मोठेपणाला आणि महानपणाला? काय घे, काय आहे तुमची प्रॉपर्टी लाखो करोडो रुपयाची, काय करायची? तुमचे विचार चांगले नाही आहेत. एखाद्या गरीब स्त्रीवर, एखाद्या विधवा स्त्रीवर तुमचा अन्याय होत असेल आणि चार पैसे खायला भेटले म्हणून तुम्ही जर त्यांच्याकडून जर बोलत असाल आणि त्यांची जर पाठ थापटत असाल तर मग तुम्हाला कुत्र्याशिवाय दुसरं काही बोलू शकतच नाही ना आम्ही. तसं तर आले आहे मी शेतामध्ये आहे, शेतामध्ये विचार चाललाय चला सोयाबीन पेरलंय आहे यंदा, सोयाबीन चालू आहे पेरणी. तर काय असा विचार आला डोक्यामध्ये की अरे चला काय हा कुत्र्या लोकांचा नाही विचार करायचा. आणि कोणीही जरी वे विधवा लेडीज माझा व्हिडिओ पाहत असेल तर कोणीही जरी घाबरवत असेल तर अजिबात घाबरायचं नाही कोणाला. हे माझं वैयक्तिक मत आहे बरं का ताई. ताई जर कोणत्या माझा असा व्हिडिओ पाहत असतील, ते विधवा असतील, तर कोण्याही अशा गावातल्या एखाद्याही कुत्र्याला घाबरायचं काम नाही. चावत असेल तर चाव चावला जरी तरी काही प्रॉब्लेम नाही, गोळ्या इंजेक्शन घेऊ आपण दवाखान्यात जाऊ, पण त्याला घाबरायचंच नाही, अजिबात घाबरायचं नाही. आणि प्रत्येक गावामध्ये कुत्रे असतातच, पाळीव काही असतात, ते काय म्हणतात मोक्कार काही असतात. ते आमच्याही गावामध्ये असे बरेच कुत्रे आहेत, मोक्कार आहेत, पाळीव आहेत, त्रास देतात. मला अजून पण त्रास आहे. मी आज माझे मालक वारून सात वर्ष झाले तरी मला त्रास देणं काही सोडलं नाही त्या लोकांनी, अजूनही त्रास आहे म्हणजे आहे. चलो असो, काही टेन्शन घ्यायचं नाही. एखादी ताई विधवा झाली तर प्लीज सपोर्ट करा ते तिला, आणि असा त्रास देऊ नका, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला कितपत छान वाटतंय ते बघा, कमेंटमध्ये सांगा. हां, माझं म्हणणं काही चुकीचं असेल असेल एखादा शब्द चुकीचा जाऊ पण शकतो. एखाद्या व्यक्तीला आपण कुत्रं म्हणावं का? त्या कुत्र्यासारखे कृती करत आहेत म्हणून त्याला कुत्रं म्हणावं, असं माझं म्हणणं वाटते. एखादी लेडीज तुम्हाला पण माय आहे, बहीण आहे, बायको आहे, प्रत्येकजण आहे ना. मग असताना सुद्धा जर तुम्ही एखाद्या लेडीजला त्रास देत असाल तर मग काय म्हणावं तुम्हाला? कुत्र्याशिवाय शब्दच नाही दुसरा काय. चला ठीक आहे, भेटू परत. Bye, hi, thank you.